प्रिय वाचक हो, महत्वाची सूचना. अलीकडे काही फसवेखोर लोक दवंडी या नावाचा गैरवापर करून बनावट वेबसाईट आणि सोशल मीडियावरून फसवणूक करत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी स्पष्ट करतोय, दवंडी कोणती वेबसाईट वापरते आणि कोणत्या फेक साईटपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. दवंडी हे अधिकृत डिजिटल न्यूज पोर्टल फक्त स्क्रीनवर दिसणाऱ्या माध्यमांवरच कार्यरत आहे. वेबसाईट आहे ww.davandi.in. तर यूट्यूबचे हँडल आहे डिजिटल दवंडी 9181. तर आमच्या निदर्शनास आलं आहे की ww.davandi.in .net आणि अशाच काही फेक वेबसाईट्स लोकांची फसवणूक करत आहेत. या वेबसाईटशी दवंडीचा काहीही संबंध नाही. आम्ही याविषयी सर्व स्क्रीनशॉट, पोस्ट, पुरावे गोळा केले आहे. काही बनावट लोक आमच्या नावाने फेक पत्रकार नेमणुका, ID cards देत आहेत. त्या बदल्यात पैसेही मागत आहेत. आम्ही या संदर्भात कोणतीही परवानगी दिलेली नाही. आम्ही केवळ ww.davandi.in या वेबसाईटवरूनच पत्रकार जाहिराती घोषित करत असतो. सर्व नेमणुका फक्त ऑनलाईन अधिकृत प्रक्रियेनेच होत असतात. तुम्हालाही असे फसवेगिरी लोक आढळल्यास आमच्याशी संपर्क साधा. आमचा मेल ID आहे digitaldavandi99@gmail.com. तर कायदेशीर कारवाई आम्ही लवकरच करणार आहोत. भारत सरकारच्या सायबर क्राईम पोर्टलवर तक्रार नोंदवणार आहोत. तर फेक डोमेन्सचा पुरावा होस्टिंग कंपन्यांना दिला आहे. सोशल मीडियावर जनतेला सावध करत आहोत. तर कृपया हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. फसवणूक थांबवा, सत्य पोहोचवा. दवंडी तुमच्यासोबत आहे विश्वासार्ह बातम्यांसाठी. धन्यवाद.